समजा मी 10वी पास झालोय आणि माझे सगळे मित्र सायन्समध्ये आहेत आणि मग मी Commerce घेतोय. मग ते एक असतं की अरे नवीन ठिकाणी जातोय आपण, कॉलेज लाईफ चालू होती इथून पुढं. मग ते एक फिअर असतं कुठेतरी. मला पण ते रिलेट होतंय की मी पण जेव्हा माझे मित्र सगळे Science घेतले, काहींनी Arts घेतलं, पण मी असं कॉलेज निवडलं जिथं माझे कोणी पण मित्र नव्हते, एकही मित्र नव्हता आणि मी एकटाच त्या कॉलेजमध्ये होतो. सो असं एक अनसिक्युरिटी असते की मी घेऊ का नको, कारण की कोणच नाही माझ्यासोबत.
बरोबर, अगदी करेक्ट. कसं असतं ना, म्हणजे तुम्हाला एक साधं एक्झाम्पल देते, की तुम्ही मेंढरं बघितले असतील सर.
हं,
ते एका दिशेने जेव्हा चालतात तेव्हा सगळे सोबत चालतात. एकाने उडी मारली सगळेच उडी मारतात.
हं,
मला असं म्हणायचं हे मेंढरफाळ नाही आहे, हे तुमचं करिअर आहे.
हो.
तुम्हाला माहिती, कारण तेवढं तुम्ही हुशार आहेत. पण तुम्ही ठरवायचं ही गोष्ट. तुम्ही जगाकडे बघून नका हे करू, कारण ज्या गोष्टीकडे जास्त प्रवाह आहे तिकडे तेवढीच कॉम्पिटिशन आहे.
हं, हं,
मग त्या कॉम्पिटिशनमध्ये जर तुमचं सेकंड लास्ट नंबर असेल तर काहीच फायदा नाही एवढं सगळं करून. सो मला असं म्हणायचं आहे की जर तुम्ही वेगळं कॉलेज, जर तुमच्या फ्रेंडपासून डिटॅच होता तर ही बेस्ट गोष्ट आहे, जसं तुम्ही सांगितलं. It is very nice thing. कारण कसं होतं ना की जेवढं जास्त आपण सर्कलच्या कम्फर्टमध्ये राहू ना तेवढं आपण कम्फर्ट झोनला राहतो. आपण मेहनत करणं विसरतो.
हं.